आमच्या कॉलेजमध्ये एक मॅडम शिकवायला आल्या. त्या दिसायला एकदम सुंदर होत्या. सगळे मुलं त्यांच्यावर लट्टू होते. पण मलाच माझ्या टीचरला घेण्याची संधी मिळाली. कशी ते ऐकूया आजच्या हृदयस्पर्शी मराठी कथेमध्ये. मित्रांनो, माझं नाव अर्जुन आहे. ही गोष्ट तेव्हा घडली जेव्हा मी कॉलेजमध्ये शिकत होतो. त्यावेळी माझं वय फक्त वीस वर्ष होतं. माझ्या कॉलेजमध्ये जास्ती करून शिक्षकच शिकवत असत, एकही शिक्षिका नव्हती. एक दिवस माझ्या केमिस्ट सरांचा ट्रान्सफर झाला आणि आमच्या कॉलेजमध्ये एक मॅम शिकवायला आल्या. मॅमचे नाव रोहिणी होते. त्या दिसायला एकदम सुंदर होत्या. त्यांना पाहून कुणी पण बेहोश होईल. त्यांचं वय सुमारे चोवीस वर्ष असेल. त्या एकदम कोमल होत्या. पहिल्या क्लासमध्ये कोणीही केमिस्ट शिकत नव्हतं, पण मॅम आल्यावरती सगळे केमिस्ट लेक्चरचीच वाट बघत राहायचे की मॅम कधी येतील आणि शिकवतील. क्लासमध्ये जेव्हा मॅम येते आणि ब्लॅकबोर्डवर लिहित असते तेव्हा आम्हा सगळ्यांना खूप मजा यायची. हे पाहिल्यावर सगळे उतावळे होत असत. मी त्यांच्या क्लासमध्ये सगळ्यात पुढच्या बेंचवर बसायचो. जेव्हा मॅम लिहिण्यासाठी वळत असत तेव्हा मी त्यांचा मागून पाहायचो. असं वाटायचं की मागूनच जाऊन त्यांना मिठी मारावी. एक दिवस कॉलेजमध्ये फेस्टिवल होता आणि सगळे सजून धजून आले होते. आम्ही सगळे मित्र चांगला सेंट वगैरे लावून तयार झालो आणि एकत्र कॉलेजला गेलो. तिथे मी पाहिलं तर माझे डोळे मोठे झाले. रोहिणी मॅम रेड साडी घालून आलेल्या होत्या. त्यांनी ही साडी इतक्या चांगल्या पद्धतीने नेसली होती की त्यांचा पदर एका बाजूने होता आणि वर एक बाजू आणि बेंबी उघडी पडली होती. मी रोहिणी मॅमला संपूर्ण फेस्टिवलमध्ये पाहतच राहिलो. जेव्हा फेस्टिवल संपला तेव्हा सगळे घरी जायला लागले. मी माझ्या बाईकने घरी जायला लागलो. मी पाहिलं की रस्त्यात रोहिणी मॅम त्यांच्या स्कूटीवरती बसल्या होत्या. त्यांची गाडी बंद पडली होती. मी गाडी थांबवली आणि त्यांना विचारलं, काय झालं मॅम, तुम्ही इथे काय करताय? तर मॅम म्हणाल्या, माझी स्कूटी खराब झाली आहे, स्टार्टच होत नाही आहे. मी मॅमची स्कूटी तपासली तर मला असं वाटलं की प्लगमध्ये कचरा शिरला आहे. मी मॅमला सांगितलं की मॅम, ही स्कूटी आता ठीक होऊ शकत नाही, तुम्ही ती एखाद्या गॅरेजमध्ये देऊन टाका. त्या म्हणाल्या, मी तर कोणत्याही गॅरेजवाल्याला ओळखत नाही. मी मॅमची मदत केली. त्यांची स्कूटी एका मॅकॅनिकला बोलावून दिली आणि त्याचप्रमाणे गाडी गॅरेजमध्ये घेऊन जायला सांगितले.
यानंतर मी त्यांना त्यांच्या घरी सोडून दिलं. मी त्यांना घरात सोडून जायला निघालो तेव्हा मॅमने मला घरात आत बोलावलं. मी गेलो. मी पाहिलं की मॅमच्या घरी कोणीच राहत नव्हतं. मी त्यांना विचारलं, तुमच्या घरी कोणीच नाही का? त्यांनी मला सांगितलं की त्या इथे एकट्याच राहतात. त्यांचे घरचे गावात राहतात आणि त्या इथे भाड्याने घर घेऊन राहतात. मॅमने मला बसायला सांगितलं आणि चहा बनवायला गेल्या. मी मॅमची मटकणारी चाल पाहत होतो. त्या आज अजूनही साडीमध्ये होत्या आणि त्यांना या प्रकारे एकटं पाहून माझ्या मनात लड्डू फुटत होते. लवकरच मॅम चहा बनवून घेऊन आल्या आणि आम्ही दोघे गप्पा मारायला लागलो. मी बटाणा आणि लोटाणा पाहत होतो. त्यांनी हे पाहिलं आणि स्माईल करायला लागल्या. मी हसलो. मला वाटलं की काही वेळ थांबून समजून घ्यावं की गोष्ट कुठपर्यंत जाऊ शकते. कुठेतरी असं नको व्हायला की चपलांचा प्रसाद पडेल. काही वेळ मी असंच मॅमच्या सौंदर्याचा चहासोबत आस्वाद घेत राहिलो आणि त्यांच्या गोड गप्पा ऐकत राहिलो. नंतर त्या मला त्यांच्या बेडरूम दाखवायला घेऊन गेल्या. त्यांनी सांगितलं, या रूममध्ये मी अभ्यास करत असते. मी फक्त हसून त्यांचा अभ्यास करण्याच्या सवयीचं कौतुक केलं. यानंतर मॅम माझ्याबद्दल विचारायला लागल्या, तुझी कुठली गर्लफ्रेंड आहे? की मी म्हणालो, नाही. त्यांनी विचारलं, मग केमिस्ट्रीमध्ये तुझा नंबर कमी का येतात? मी म्हणालो, मॅम, माझं मन भटकत राहतं. त्यांनी विचारलं की तुझं मन कुठे भटकत असतं? मी म्हणालो, फोनमध्ये. त्यांनी विचारलं, तू फोनमध्ये काय पाहत असतोस? मी म्हणालो, मॅम, तुम्हाला माहीतच आहे की आजकाल सगळं काही फोनमध्येच उपलब्ध आहे, त्यामुळे माझं लक्ष गमावतो. मॅमने माझ्याकडून माझा मोबाईल मागितला आणि मी त्यांना माझा मोबाईल दिला. माझ्या मोबाईलमध्ये त्या काही पाहत होत्या. मी लक्ष दिलं की त्या माझे फोटो पाहत आहेत. अचानक मॅम माझ्या ब्राउझरच्या हिस्ट्रीमध्ये गेल्या. त्या हिस्ट्री चेक करत होत्या. मी शेवटच्या वेळची हिस्ट्री डिलीट केली नव्हती. त्यामुळे माझं भेद उघडलं. त्यात मी खूप सारी तसली फिल्म सर्च केल्या होत्या, काही डाउनलोड पण केल्या होत्या. मॅमने काहीच वेळामध्ये सगळं पाहिलं. मी माझं डोकं खाली करत त्यांच्याकडून कुठल्याही क्षणी येणाऱ्या ओरड्यासाठी तयार बसलो होतो. काही क्षणाच्या शांततानंतर मी डोकं उचललं तेव्हा मॅम मला वेगळ्या नजरेनं पाहत होत्या. मी म्हणालो, मॅम, ते चुकून उघडलं होतं. यानंतर मॅम उठल्या आणि खोलीच्या बाहेर गेल्या. मी घाबरलो की आता काय होणार? मॅम माझ्याबद्दल नक्की काय विचार करत असतील? एक क्षण नंतर मी रूमच्या बाहेर निघालो. मी पाहिलं की मॅम बाहेर उभ्या होत्या. त्यांनी मला विचारलं, तू हे सगळं पाहतोस? मी म्हणालो, नाही मॅम, ते चुकून उघडलं होतं. मॅम हसून म्हणाल्या, हे सगळं सोडून दे, यामुळे तुझं काही भलं होणार नाही. त्यांची ही गोष्ट ऐकून आणि त्यांची हसरी नजर पाहून मला थोडा जोश आला.
मी मॅमला पुढे जाऊन मिठी मारली आणि ओठांना स्पर्श करू लागलो. मॅम माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होत्या, पण मी उचलून बेडरूममध्ये घेऊन गेलो. मी त्यांना वेगळा स्पर्श करायला लागलो. हे पाहून मॅम मला ढकलायला लागल्या आणि म्हणाल्या, हे सगळं मला नकोय, मी तुझी मॅम आहे, तू माझ्याबरोबर असं करू शकत नाही. मी त्यांना म्हणालो, मॅम, ही तर मोठ्या मजेची गोष्ट आहे, यात तुम्हाला मजाच येईल. मॅम माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होत्या. त्या यशस्वी झाल्या आणि रूमच्या बाहेर गेल्या. त्यांनी रूमच्या बाहेर जाताच बाहेरून कुलूप लावले. मॅमने मला जबरदस्तीने रूममध्ये बंद केले होते. मी विचार करू लागलो की आता काय होणार? तेव्हा मला आठवण झाली की या प्रकारे मॅम मला फसवू शकत नाहीत. त्यांना जर त्यांच्या इज्जतीची भीती वाटली तर त्या काही वेळातच मला बाहेर सोडतील, जास्तीत जास्त माझ्यावर ओरडतील, मी माझ्या घरी निघून जाईन. पण तेव्हा एक चमत्कार घडला. मॅम पुन्हा रूममध्ये आल्या. मी पाहिले की मॅमने त्यांची साडी बदलली होती आणि एक स्लीवलेस मॅक्सी घातली होती. मी विचार करत होतो आणि पलंगावर बसलेलो होतो. मॅमने माझ्याकडे पाहिलं आणि पलटून दरवाजा बंद केला. हे पाहून मी उठलो आणि त्यांच्या जवळ जाऊन उभा राहिलो. मॅमने मला विचारले, आता असं का उभा आहेस? हे ऐकून मी त्यांना मिठी मारली आणि ओठांना स्पर्श करू लागलो. मला मस्ती येऊ लागली. थोड्या वेळाने मॅम हळूहळू तालात येऊ लागल्या आणि माझा साथ देऊ लागल्या. मला खूप गोंजारू लागल्या होत्या. तेव्हा त्यांनी विचारलं, फक्त धरून राहणार का की काही करणार पण? ते एकदम सॉफ्ट होते, जणू काही कापूसच. मी काही दहा मिनिटे मनुके खाल्ले, मग हळूहळू उपवास सोडवायला सुरू केला. खरेच काय मस्त मजा होती. मला असं वाटत होतं की मी स्वर्गातच आहे. ज्या मॅमचा मी नेहमी विचार करायचो, आज त्या माझ्यासोबत उपवास सोडत होत्या. मी एकदा मॅमच्या डोळ्यात पाहिलं तर मला एक अशी मॅम दिसली जी मला शिकवण्यासाठी बेचैन आहे. अशाच प्रकारे पंचवीस मिनिटांनी उपवास सोडला आणि मग जेव्हा कधी मॅडमला उपवास सोडायचा असायचा तेव्हा मॅम मला बोलवायच्या आणि आम्ही दोघे मिळून उपवास सोडायचो. अशाच नवनवीन marathi katha ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अजून खूप साऱ्या अशाच मराठी गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील. फक्त तुमची साथ हवी. धन्यवाद.